नमस्कार मंडळी, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एक असं महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे. gramsevak व ग्रामविकास अधिकारी यांची कर्तव्ये, यांची जबाबदाऱ्या कोणकोणत्या असतात, तर हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, बऱ्याच वेळेला असं होतं की gramsevak असतील किंवा ग्रामविकास अधिकारी असतील, ते बऱ्याच वेळेला असं म्हणतात, हे आमचं काम नाही, ते आमचं काम नाही, तुम्ही याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, असं सांगून तुम्हाला माघारी पाठवलं जातं. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची कामे काय काय आहेत, त्यांना कोणकोणती कामे करावी लागतात ते आपण हे संपूर्ण जाणून घेऊ. तर मंडळी, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. तसेच आपण योजनांच्या रिलेटेड असेल किंवा शासकीय निर्णय असतील किंवा इतर काही अधिनियम असतील तर त्यांच्या रिलेटेड आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, चला पाहूयात कशा प्रकारे जे त्यांची जे कर्तव्य आहेत, त्यांची कामे आहेत ते आपण पाहूयात. तर तुम्ही इथे एक पाहू शकता, इथे एक शासन निर्णय काढलेला आहे. तर हा शासन निर्णय तीन डिसेंबर दोन हजार सोळाचा आहे. तर त्यावेळेस जे काही बदल करण्यात आलेले आहेत तर त्यानुसार आपण ते जाणून घेणार आहोत. तर यानंतर अजून कोणत्याही शासन निर्णयामध्ये नवीन शासन निर्णय आलेला नाहीये. तर तीन डिसेंबर सोळा नुसार जो शासन निर्णय तोच लागू आहे. तर मंडळी, इथे पाहूया gramsevak व ग्रामविकास अधिकारी यांची कर्तव्य सूची. तर इथे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार सोळा, तर त्याचा परिपत्रक कशा प्रकारे ते महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामपंचायतीचे सचिव म्हणून gramsevak, ग्रामविकास अधिकारी हे काम पाहतात. सदर पदावर कार्यरत असताना त्यांची करावयाची कामांची सुधारित कर्तव्य सूची सोबत जोडली आहे. सदर कर्तव्याची सूची सर्व संबंधींच्या निदर्शनास आणून त्यानुसार कार्यपालन करण्यास सूचित करण्यात यावे. तर मंडळी, जे काही नियमावली ज्याच्या सुधारणा करण्यात आले तर त्याची कार्यसूची खालीलप्रमाणे इथे देण्यात आले. तर त्याची प्रत इथे बऱ्याच आयुक्तांना पाठवण्यात आलेली आहे. तर जे काही पी डी एफची लिंक असणार आहे ती तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या डाउनलोड करून पाहू शकता आणि वाचू शकता. तर इथे पाहूयात कशा प्रकारे जे असणार आहे, ही सूची कशा प्रकारे ती पाहूयात. ग्रामविकास अधिकारी gramsevak यांच्या सुधारित कार्यसूची.
महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न व त्याखालील राज्य शासनाने तयार केलेल्या नियमानुसार gramsevak व ग्रामविकास अधिकारी यांच्या मार्फत राबविण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजना राबविताना प्रत्येक gramsevak व ग्रामविकास अधिकारी यांच्यासाठी सुधारित कार्यसूची. तर ती कार्यसूची आपण इथे प्रशासनाने दिलेली आहे ती पाहूया. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न व त्याखाली शासनाने वेळोवेळी तयार केलेल्या नियमानुसार व आदेशानुसार ग्रामपंचायतीचा सचिव या नात्याने कार्य करणे कार्य करणे. ग्रामपंचायत सचिवच म्हणजे त्याला gramsevak असे म्हटले जाते. त्यानंतर ग्रामपंचायतीकडील सर्व प्रकारचे अभिलेख जतन करणे, सरपंचाच्या मदतीने विकास कामे पार पाडणे. म्हणजे जे काही ग्रामपंचायतीचे जे अभिलेख असतील, जे कागदपत्र असतील ते सरपंचाच्या मते प्लस त्या सरपंचाच्या याने जी कामं असतील ती पूर्ण करून घेणे. त्यानंतर नरेगा योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीचे अभिलेख वेळोवेळी आवश्यक त्या नोंदी घेऊन अद्ययावत करणे. म्हणजे जे काही नरेगाचे जे रोजगार हमी अंतर्गत जे काही योजना आहेत तर त्यांची कामे पूर्ण करून घेणे व त्याच्या नोंदी ठेवणे. पंचायतीने ठरवून दिल्यानंतर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम सात नुसार ग्रामसभा, मासिक सभा बोलाविणे, त्याची नोटीस काढून संबंधितांना देणे, सभेच्या कार्यवृत्तांत लिहिणे व सभेमध्ये झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी व पूर्तता करणे हे काम पंचायतीच्या साहाय्याने करावे. वर्षभरात किमान चार ग्रामसभा घेणे बंधनकारक राहील. जे काही ग्रामसभा असतील, मासिक सभा असतील, त्या सभा घेऊन त्याचे जे काही पत्रक आहे ते काढणे हे ग्रामसेवकाकडे असते. त्यानंतर इथे शासनाने व जिल्हा परिषदेने बसविलेले विविध कर वसूल करण्याबाबतचे आदेश सचिवांकडून प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कर व फी यांची वसुली करणे प्रत्येक चार वर्षांनी करावे. आकारणी करून पंचवीस टक्के वाढ सुचविणे. म्हणजे जे काही वसुली आहे, जे काही घरपट्टी असतात, पाणीपट्टी असेल तर ती वसुली करण्याचं काम त्यांचं असतं. त्यानंतर ग्रामपंचायतीकडील लेखा परीक्षणात केलेल्या आक्षेपाची पूर्तता करणे व लेखा परीक्षकांनी दर्शविलेल्या अधिनियमिततेची व आक्षेपाची पुनरावृत्ती न होण्याबाबत दक्षता घेणे. त्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील जमिनी, रस्ते, इमारती, पडसर जागा व इतर सार्वजनिक जागा यांच्या मोजमापाचे अभिलेख अद्ययावत ठेवणे.
सनदी अभिलेख अद्ययावत ठेवणे व ग्रामदर्शक नकाशा ग्रामपंचायतीमध्ये ठेवणे. जे काही इतर रस्ते असतील, इमारती असतील तर त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स असणार आहेत ते ठेवण्याचं काम व ते नकाशे ठेवण्याचं काम gramsevak यांच्याकडे असतं. त्यानंतर जन्म, मृत्यू, उपजत मृत्यू, विवाह नोंदणी इत्यादी बाबत रजिस्ट्रेशन ऍक्ट नुसार निबंधक म्हणून कर्तव्य पार पाडणे. जे काही मृत्यू दाखला असेल, विवाह नोंदणीचा दाखला असेल त्याच्या नोंदी ठेवण्याचं कामही त्यांच्याकडे असतं. त्यानंतर येते ग्रामपंचायत क्षेत्रातील पंचायत सभा सभासदांच्या सहकार्याने ग्रामपंचायत क्षेत्रात कार्यरत असलेले सहकारी सोसायट्या व दूध डेअरी, नागरी पतसंस्था, स्थानिक महिला मंडळे, तरुण मंडळे, बालवाडी, अंगणवाडी, प्राथमिक व माध्यमिक शाळा, स्वयंसेवी संस्था यांच्याशी समन्वय साधून या सर्व संस्था लोकोपयोगी कार्यक्रम बनवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करे. म्हणजे काय कार्यक्रम असतात तर त्याचं काही नियोजन करण्याचं कामही यांच्याकडे असतं. त्यानंतर येतं ग्रामपंचायतीच्या पातळीवर शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस ग्रामपंचायतीमध्ये एकत्र आणून ग्रामपंचायतीच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने समन्वय साधून आवश्यक ती कारवाई करणे. म्हणजे जे काही ग्रामपंचायतीवर शासकीय कर्मचारी असेल, निमशासकीय कर्मचारी असतील तर त्यांना आठवड्यातून एकदा बोलावून त्यांची कडून जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवून घेण्याचं काम हे यांच्याकडे असतं. त्यानंतर येते सरपंच, उपसरपंच यांना सभेच्या वेळी व आवश्यकता असेल तर इतर वेळी कायदेविषयक सल्ला देऊन आवश्यक असल्याले असल्यास आपली मते नोंदवणे. तर gramsevak सरप उपसरपंच असतील तर यांना सभेच्या वेळी बोलून जे काही सल्ले असतील ते देण्याचं काम सचिव म्हणजेच gramsevak यांचं आहे. त्यानंतर येते ग्रामपंचायत काही नियमांची व कायद्याचे उल्लंघन करणारी कृती करीत असेल किंवा तसेच करवायचे ठरवले असल्यास त्याबाबत अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी यांना विहित नमूद सादर करणे. म्हणजे कधी कधी असं होतं की जे सरपंच असतात, उपसरपंच असतात तर ते कायद्याचं उल्लंघन करून काहीतरी कामे करण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्याचा जो काही अहवाल आहे तो अहवाल गट विकास अधिकारी असेल किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असेल यांच्याकडे सादर करण्याचं काम यांचं असतं. त्यानंतर ग्रामपंचायतीने वार्षिक प्रशासन अहवाल तयार करून पंचायत समितीस विहित मुदतीत सादर करणे. तर जो काही ग्रामपंचायतीचा अहवाल असतो तो वार्षिक अहवाल असतो तो सादर करण्याचं काम यांचं असतं. त्यानंतर येते निवडणुकांसाठी नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना व आदेश यांचे काटेकोरपणे पालन करणे. म्हणजे जेव्हा ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस जे गावोगावी असते तर त्याची माहिती देण्याचं काम हे यांचं असतं आणि जे काही नोटीस असतात ते लावण्याचं कामही यांचं असतं. त्यानंतर येते ग्रामपंचायतीच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर नियंत्रण व त्यांच्याकडून वसुली करण्याची जबाबदारी पार पाडणे, त्यांची आस्थापनाविषयक बाबी उदाहरणार्थ सेवापूर्ती पुस्तके, वैयक्तिक नसत्या परिपूर्ण ठेवणे, रजेचा हिशोब ठेवणे, भविष्य निर्वाह निधी, बोनस इत्यादी शासनाच्या आदेशानुसार व नियमानुसार देणे. तर जे काही ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील तर त्यांच्याकडूनही इतर जे काही सेवा पुस्तके असतील किंवा वैयक्तिक नसते असतील तर त्यांची कामे आहेत ती कामे करून घेण्याचं काम यांचं असतं. तर सेवा हमी कायद्यानुसार दाखले विहित मुदतीत देणे, जे काही मुदत असते तर त्या मुदतीमध्ये जे काही दाखले असतात ते देण्याचं कामही यांचं असतं. त्यानंतर पाहूयात नियोजन. तर नियोजनामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच व सभासद यांचे सहकार्य घेऊन गावाचा विकास करण्याच्या दृष्टीने विकासाच्या पंचवार्षिक आराखडा तयार करणे, पंचवार्षिक नियोजन करणे, रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने उद्योगधंद्यात वाढ करणे, पडीक जमीन लागवडी योग्य करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे, रस्ते दुरुस्ती, डांबरीकरण, सांडपाण्याची गटारे, परिसर स्वच्छता, पशुधन विकास, वैरण विकास, बाल कल्याण योजना, साक्षरता मोहीम या बाबतीत शासनाकडून प्राप्त झालेल्या मार्गदर्शक सूचना व आदेश यांच्यानुसार कार्य करणे, नरेगा व वित्त आयोग यांच्या योजनांतर्गत ग्रामपंचायतीचे उत्पन्न व इतर प्रशासकीय व जिल्हा परिषदांकडून उपलब्ध होणारे व अपेक्षित असलेले अनुदान यांचा विचार करून ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक आराखडा तयार करणे. म्हणजे जे काही इतर योजना असेल किंवा सांडपाणी असेल, डांबरीकरण असेल किंवा रस्ते दुरुस्ती असेल, असे कामांचे नियोजन करण्याचं काम आहे हे यांचं असतं. ते सरपंच व सभासद यांच्या सहकार्याने करून घेण्याचं काम यांचं असतं. त्यानंतर येते पंचवार्षिक आराखडा तयार करणे. पंचवार्षिक आराखडा तयार करीत असताना ग्रामपंचायतीमार्फत राबविल्या जाणाऱ्या विकास योजनांवर लाभार्थी निवडीसह जानेवारी महिन्यात वार्षिक कृती आराखडा तयार करून एप्रिलमध्ये होणाऱ्या ग्रामसभेपुढे ठेवून ग्रामसभेची मान्यता घेणे. तर जो काही पंचवार्षिक आराखडा असतो तर तो जानेवारीमध्ये घेऊन तर त्याचा जो तयार करून एप्रिलमध्ये जो ग्रामसभेमध्ये मान्यतेसाठी ठेवायचा असतो, तर ते कामही यांचं असतं. त्यानंतर येते विकास कामाची वर्गवार एकत्रित माहिती घेऊन योजनांवर नोंदी वेगवेगळ्या ठेवून ग्रामपंचायत पातळीवरील योजनांची अंमलबजावणी सुरळीतपणे होत असल्याबाबत लक्ष ठेवणे. म्हणजे जे काही योजना असतील तर त्यांचे नोंदी ठेवून व त्याच्यावर लक्ष ठेवून यांचे ज्या योजना आहेत ते पूर्ण करून घेण्याचं कामही यांचं असतं. त्यानंतर येते शेतीविषयक.
तर शेतीविषयकमध्ये शासनाकडून तसेच जिल्हा परिषदेकडून वेळोवेळी जाहीर होणाऱ्या योजनांची माहिती प्राप्त करून ती ग्रामसभा, मासिक सभा व इतर सार्वजनिक सभांमार्फत ग्रामस्थांपर्यंत पोहोचवणे व त्याबाबतची माहिती ग्रामस्थांना देणे. सदर योजनेचे ग्राम ग्रामस्थांना लाभ होण्याच्या दृष्टीने पंचायत समिती पातळीवर तांत्रिक अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन घेऊन सदर योजना राबविणे. तर जे काही शासनाकडून, जिल्हा परिषदकडून वेळोवेळी जाहीर होणाऱ्या ज्या योजना असतात, ग्रामसभा असतील, मासिक सभा असतील, यावेळेस त्या योजनांची माहिती देऊन व इतर वेळेस माहिती देऊन त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम यांचं असतं. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील लोकांचे सर्वेक्षण करणे, म्हणजे जे लोक दारिद्र्य रेषेमध्ये आहेत, जे मोडत असतील त्यांचं सर्वेक्षण करून सर्वेक्षण करण्याचं काम आहे यांच्याकडे असतं. त्यानंतर येतं पात्र लोकांच्या मागणीनुसार नियमानुसार प्रकरणे तयार करणे, त्यांना मंजुरी घेणे व त्यानुसार खरेदी करून देणे. म्हणजे जे काही लोक जे काही योजनांसाठी पात्र असतात किंवा काही गोष्टींसाठी पात्र असतात तर ते त्यांची मंजुरी घेण्याचं काम व त्यानुसार खरेदी करून देण्याचं कामही यांचं असतं. त्यानंतर येते नरेगा व वित्त आयोग इत्यादी योजनांचे शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन परिपत्रकानुसार हाती घ्यावयाचे कामाचे स्वरूप व पंचायत समितीचे सहाय्याने नियोजन. नरेगा असेल किंवा वित्त आयोग असेल तर यांच्या जे परिपत्रकानुसार जे काही काम आहेत पंचायत समितीच्या सहाय्याने नियोजन करून यांचं कामही यांचं असतं. त्यानंतर येते ग्रामसभेपुढे कामाचे ग्रामसभेपुढे कामाचे प्रस्ताव मांडण्यासाठी ठेवणे, म्हणजे जे काही ग्रामसभे असेल तर त्याच्या पुढे जो काही प्रस्ताव आहे तो ठेवण्याचं काम हे यांचं असतं. त्यानंतर येते प्रस्ताव मान्य झाल्यानंतर सदर प्रस्ताव खाते प्रमुख तांत्रिक अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवणे, बांधकामावर देखरेख ठेवणे, कामाची पाहणी करून मूल्यांकन करण्यासाठी प्रस्ताव तांत्रिक अधिकारी यांच्याकडे पाठवणे, नरेगा योजनांतर्गत निर्माण झालेल्या मालमत्तेची नोंदणी ही नोंद वहीत करणे व त्यानुसार देखरेख ठेवणे, सदर योजनेअंतर्गत जमा खर्चाची माहिती gramsevak व सरपंच यांच्या संयुक्त सहीने ग्रामसभेपुढे ठेवणे. म्हणजे काही बांधकाम असेल, बांधकाम किंवा इतर मंजुरी असतील तरी ते तांत्रिक अधिकारी यांच्याकडे पाठवण्याचं काम आहे तेही यांचं असतं. आणि त्यानंतर जे जमा खर्चाची माहिती घेऊन सरपंच, उपसरपंच यांचे सही घेऊन ते ग्रामसभेपुढे ठेवण्याचं कामही असतं. त्यानंतर येतं कुटुंब कल्याण कार्यक्रम. तर कुटुंब कल्याण कार्यक्रममध्ये कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा प्रसार आरोग्य खाते व पंचायत समिती सरपंच व सभासद यांच्या सहकार्याने करणे.
तर हे कामही त्यांच्याकडे आहे. तर कुटुंब कार्यक्रमाअंतर्गत शासनाकडून वेळोवेळी नवीन आलेल्या योजनांची माहिती ग्रामस्थांना देणे. तर कुटुंब कार्यक्रमाअंतर्गत शासनाकडून जे नवीन काही योजना येतात तर त्यांची माहिती देण्याचं कामही यांचं असतं. त्यानंतर येतं कल्याणकारी योजना. महिला बा महिला बाल कल्याण, समाज कल्याण, साक्षरता प्रसार, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी कामे स्थानिक संस्था यांच्या सहकार्य घेऊन या योजनांबाबत ग्रामस्थांमध्ये जनजागृती करणे. म्हणजे जे काही बा बालकल्याण असेल, समाज कल्याण असेल तर यांचे जे काही सहकार्याने जे काही माहिती आहे ती माहिती देण्याचं काम यांचं असतं. त्यानंतर येते मोफत कायदेविषयक सहाय्य सल्ला देणे. या योजनेची माहिती जिल्हा व तालुका पातळीवरून घेऊन ते पंचायत व स्थानिक संस्थांद्वारे पंचायतीपुढे ठेवणे व ती ग्रामस्थांना करून देणे. तसेच या योजनाची अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कारवाई करणे. त्यानंतर गाव माहिती केंद्र. ग्रामपंचायत क्षेत्रात माहिती केंद्राची स्थापना करून दूरदर्शन संच, रेडिओ व सार्वजनिक वाचनालय याच्याद्वारे शासनाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देणे. तर जे ग्राम गाव माहिती केंद्रामध्ये जे काही गावं असतील तर त्यांच्यामध्ये दूरसंच, रेडिओ किंवा सार्वजनिक वाचनालय यांची माहिती देण्याचं कामही यांचं असतं. पशुसंवर्धनाबाबत विविध योजना. या योजनेसाठी प्रोत्साहन देणे व संकरित जनावरांच्या वाढीस उत्तेजन देणे. संकीर्ण गावाला शुद्ध पाणी पुरवठा करून अशा योजना सु सुस्थितीत ठेवणे, याची दुरुस्ती व देखभाल करणे, शुद्धीकरणासाठी औषधाचा पुरेसा साठा करणे, पाणी वाटपाचे नियोजन, देखभाल व दुरुस्तीसाठी होणाऱ्या खर्चा इतकी पाणीपट्टी बसवणे, त्याबाबत त्याबाबत अहवाल पंचायतीला सादर करणे आणि त्यावर पंचायतीने केलेल्या कारवाईनुसार ग्रामपंचायत अधिनियमातील कलम एकशे एकोणतीस नुसार पाणीपट्टी आणि विशेष पाणीपट्टी वसुलीची कारवाई करणे. म्हणजे जे काही गावाचे जे पाणी पुरवठा असेल त्याची देखभाल करणे किंवा शुद्धी औषधं असतील किंवा पाण्याचे नियोजन असेल, देखभालीचा काही खर्च असेल ते करण्याचं काम ग्रामसेवक यांचं असतं. त्यानंतर येते पूर, दुष्काळ, भूकंप, टोळधाड, टंचाई, साथीचे रोग इत्यादी नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास त्याबाबत त्वरित संबंधित खात्याला कळवणे व ग्रामपंचायतीने आरोग्य व खात्यास सहाय्याने प्राथमिक उपाययोजना करणे. म्हणजे ज्या वेळेस पूर येतो, दुष्काळ येतो, भूकंप, टोळधाड होते किंवा साथीचे रोग किंवा टंचाई असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्ती झाली असेल तर त्यावेळेस जे काही ग्रामसेवक आहे त्यांचंच काम आहे, तर त्यांनी पाहणी करायची असते, संपूर्ण लक्ष द्यायचं असतं.
त्यानंतर येते, याशिवाय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व जिल्हा परिषदेचे इतर वरिष्ठ अधिकारी यांनी वरील कार्यसूचीमधील व त्या व्यतिरिक्त वेळोवेळी सोपविलेली इतर कामे पार पडणे. तर ज्यावेळेस जे जिल्हाधिकारी असतील किंवा इतर वरिष्ठ अधिकारी असतील का मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, तर ज्यांनी जे कामे दिलेली असतील किंवा सांगितलं असेल की ग्रामपंचायतीमध्ये हे करा ते करा, तर ती कामे पूर्ण करून घेण्याचं काम हे जे सचिव असतो, gramsevak असतो यांचं असतं. तर मंडळी अशा प्रकारे जो काही gramsevak आहे यांचे एक कामाची पद्धत, यांना कोणकोणती कामे करावी लागतात, तर याचं संपूर्ण आपण अपडेट आता जाणून घेतलेलं आहे. तर मंडळी अशाच प्रकारे खूप सारे आपल्या जवळ अपडेट्स आहेत, तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जे काही इतर अपडेट्स असतील, जर तुम्हाला कोणी कुठल्याही कामामध्ये काही अडवत असेल तर तुम्ही जी काही माहिती घेऊन ये ते तुम्ही तुमचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकता. तर नक्कीच मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा, कमेंट करायला विसरू नका आणि अजून कुठल्या विषयी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा, तर आम्ही त्याबद्दल तुम्हाला अगदी सहजरित्या लवकरात लवकर माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.